धपाटे बनवण्यासाठी मी अगोदर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने अर्धे वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने आता पाव वाटी बेसन पीठ घेतलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ. आता 1 चमचा जिरे आणि ओवा थोडं जाडसर वाटून घेतलं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. आता जाडसर वाटलेलं लसूण घालू. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा थोडेसे तीळ, अर्धा चमचा लाल तिखट. आता हे चांगलं मिक्स करून चांगलं मळून घ्या. चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं. छानपैकी आता मळून झालेलं आहे. आता धपाटे करू याचे आपण. आता इथे एक फडकं घेतलं आहे, ओलं करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं पाणी घालू. आता पिठाचा एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि कपड्यावरती ठेवून थापून घेऊ, जेवढे पाहिजे तेवढ्या आकाराचे. थोडं हाताला पाणी लावत लावत थापून घ्यायचं. धपाटं थापलं की त्यात एक होल पाडायचं मधोमध. आता भाजून घेऊ. आता तवा चांगला गरम झाला की त्यात थोडंसं तेल लावून घेऊ आणि हे थालपीठ टाकून घेऊ. आता त्या धपाट्याला वरून थोडंसं पाणी लावू म्हणजे पटकन सुटेल. बघा, आता थोडंसं तेल लावून कडेने सोडून घेऊ. आता धपाटे उलटून घेऊ. आता दोन्ही साईडने चांगले व्यवस्थित भाजून घेऊ खालीवर करून. हे बघा, आता खालची पण बाजू छान भाजलेली आहे. आता चांगले भाजलेले आहेत. आता तयार आहेत आपले गरम गरम दही धपाटे. नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात आणि चव पण खूप मस्त लागते. नक्की करून बघा.